मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी मनसे आक्रमक झालेली आहे. ठाण्यामध्ये मनसेचा धडक मोर्चा पाहायला मिळतोय. स्टेशनवरील आजूबाजूची जी दुकानं आहेत ते काढण्याचे अविनाश जाधव यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. स्टेशनवरील दुकानं काढणार, अविनाश जाधव यांनी हा इशारा दिलेला आहे. मनसे ठाण्यामध्ये आक्रमक झालेली आहे. मुंब्रा आणि दिवा दरम्यान काल रेल्वे अपघात झाला, ज्याच्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 7 ते 8 जण जखमी झालेले आहेत. आणि या अपघातानंतर आता मनसे आक्रमक झाली आहे. ठाण्यामध्ये मनसेचा धडक मोर्चा पाहायला मिळतोय, ज्याच्यामध्ये अविनाश जाधव आणि मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. मनसेच्या मोर्चानंतर रेल्वे प्रशासनाला जाग येते का हे पाहावं लागेल, कारण अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे की रेल्वेच्या अनेक समस्यांबद्दल, अनेक प्रश्नांबद्दल आम्ही याआधी देखील मोर्चे केलेले होते, मात्र रेल्वे प्रशासनानं आमच्या कोणत्याही प्रश्नांची पूर्तता केलेली नाही. त्यामुळं स्टेशनच्या आजूबाजूची जी दुकानं आहेत ती काढा, तरच जे प्लॅटफॉर्म आहेत ते रुंदीकरण होण्यास मदत होईल, असं देखील मनसेची भूमिका आहे. आणि अविनाश जाधव यांनी याआधी देखील या सगळ्या प्रश्नावरून आंदोलनं केलेली होती, मोर्चे केलेले होते आणि कालच्या अपघातानंतर पुन्हा एकदा मनसे आक्रमक झालेली आहे. मनसेचा ठाण्यामध्ये हा धडक मोर्चा आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं मनसैनिक या मोर्चामध्ये दाखल झालेले आहेत. कालचा अपघात हा अतिशय दुर्दैवी होता, ज्याच्यामध्ये 4 जणांना आपले प्राण गमवावे लागलेले होते आणि त्यानंतर राज्यभरातून या सगळ्या दुर्घटनेबद्दल प्रतिक्रिया देखील उमटलेल्या पाहायला मिळाल्या आणि त्यानंतर आज ठाण्यामध्ये सकाळपासूनच मनसेच्या ह्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. जे प्रश्न आहेत, ज्या मागण्या आहेत त्या मनसेकडून रेल्वे प्रशासनाकडे मांडल्या जातील आणि त्यानंतर रेल्वे प्रशासन ह्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं काय देणार आहे किंवा मग कालच्या अपघातानंतर रेल्वे प्रशासन काय निर्णय घेणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. मुंब्रा दिवा दरम्यान काल रेल्वेच्या अपघातानंतर आज मनसे आक्रमक झालेली आहे आणि ठाण्यामध्ये मनसेचा धडक मोर्चा पाहायला मिळतोय. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी ठाण्याहून जोडले गेलेले आहेत. कुणाल, कालच्या अपघाता प्रकरणानंतर मनसे आज आक्रमक झालेली आहे. मनसेने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला रेल्वे प्रशासनाचं काय उत्तर असेल आज?
नक्कीच आता रेल्वे प्रशासन मनसेच्या या आक्रमक भूमिकेला किंवा ज्या काही प्रमुख मागण्या मनसेकडून करण्यात आलेल्या आहेत त्या मागणीकडे कशा प्रकारे रेल्वे प्रशासन पाहतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र अविनाश जाधव हे यांनी जे मागणीचं पत्र आहे ते रेल्वे अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलेलं आहे. जो काही अपघात झाला ह्या अपघाताचे हा असा अपघात होईल अशा प्रकारचं पत्र कार्यकर्त्यांनी आधीच दिलं होतं, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो अविनाश जाधव यांच्याकडून करण्यात येतोय. आणि एकंदरीतच आता या सगळ्या मागण्यांवरती रेल्वे प्रशासन काय नेमकं उत्तर देते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी कुणाल, आता ह्या आंदोलन मोर्चाची काय स्थिती आहे? कारण अविनाश जाधव यांनी जे आक्रमक भूमिका घेऊन जे सकाळपासून आंदोलन सुरू केलेलं आहे, काय नेमकी भूमिका आहेत, काय मागण्या आहेत अविनाश जाधव यांच्या?
नक्कीच ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये संभावित अपघात होण्याची शक्यता लेखी पत्राद्वारे 3 महिन्यापूर्वी दिली असताना सुद्धा रेल्वे प्रशासनाने त्यावर कारवाई का केली नाही अशा प्रकारचं या मागण्यांमध्ये आहे. त्याच्यात लेखी माहिती सादर करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. दिवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल अशी जी लोकल आहे, कारण दिवावासियांची अनेक महिन्यांपासूनची एक मागणी आहे की त्या ठिकाणी दिवा ते CSMT ही लोकल जी आहे ती सुरू व्हावी, ही पण मागणी या पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 15 वर्षामध्ये 45 प्रवासी अपघाती मृत्यू झालेले आहेत. त्यापैकी नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भातील 8,000 केसेस अद्याप प्रलंबित असल्याचं देखील या पत्रामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता रेल्वे प्रशासन या सर्व मागण्यांकडे कशा प्रकारे पाहते आणि काय नेमकी कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी कुणाल, अविनाश जाधव यांची अजून एक मागणी आहे की स्टेशनच्या आसपास जी अतिक्रमण दुकानानं केलेले आहेत त्याबद्दल देखील त्यांची आक्रमक भूमिका आहे. यानंतर काही स्टेशनच्या आसपासची जी दुकानं आहेत किंवा अतिक्रमण ज्या ज्या दुकानांनी केलेलं आहे त्यावरती देखील आता येणाऱ्या दिवसांमध्ये रेल्वे प्रशासन कारवाई करेल असं वाटतंय.
यापूर्वी देखील अशा प्रकारच्या मागण्या वारंवार होताना पाहायला मिळत आहेत, मात्र तात्पुरती कारवाई होते, मात्र पुन्हा येऊन त्याच ठिकाणी अतिक्रमण केलं जातं. त्यामुळे आता यावरती काही ठोस पावलं रेल्वे प्रशासन उचलते का किंवा रेल्वे प्रशासनाकडून काही ठोस पावलं येत्या काळामध्ये घेतली जात आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.